Audio Jungle. Audio Jungle.
आदरणीय एकनाथ दादा शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. पत्र लिहिण्यास कारण की तू सुरू केलेली लाडकी बहीण माझी या योजनेअंतर्गत आम्हाला तू दर महिना पंधराशे रुपये देणारस. पण दादा, आम्हाला हे पैसे नको आहेत. त्या बदल्यात तू गॅसचे दर कमी कर, विजेचे दर कमी कर, चांगले रस्ते तयार कर, ट्रॅफिकची समस्या सोडवण्याचा प्रयत्न कर, जेणेकरून तुझ्या भाऊजींना पैशांची चणचण लागणार नाही. त्यांच्या कमी पगारात, कमी कमाईत पण तुझी बहीण सुखी राहील. दादा, आणखी एक विनंती करते. तुझ्या लाडका भाचा भाच्यांची शाळेची फी पण कमी करता येते का बघ, जेणेकरून त्यांचे चांगले शिक्षण सुद्धा होईल. दादा, आम्हाला पंधराशे रुपये खरंच नको देऊ, पण आमच्या संसारात ज्या आवश्यक गोष्टी आहेत ना, त्या जरूर दे.
वहिनी, अहो कामाला येतो म्हणलं, सोयाबीन खुरपाचं होतं. अहो बायाच मिळणार त्या वहिनी, काय सांगायचं तुम्हाला, सगळं गाव पालथं घातलं, बायाच मिळणार त्या खुरपाला.
अहो भाऊजी, त्या लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये मिळायला लागले, त्यामुळे मी कामाला जायची बंद झाली हो.